श्रीकृष्ण जन्माचे अभंग. विमानाची दाटी अंतरिक्षी देव करिताती सर्व गर्भस्तुती. 17 अक्षरात असे तुझी मूर्ती यज्ञेशा तुझ प्रती नमो नमो. सहा जणी भांडती नव जणी स्थापिती न कळे कोणा प्रती अंत तुझा. 18 जणी तुझी वर्णिताती कीर्ती गुणातीत श्रीपती नमो तुझ. चौघा जना तुझा न कळेची पार श्रमशी वारंवार आम्हासाठी. 88 सहस्र वर्णिताती तुझ ब्रह्मांडाचे बीज तुझ नमो. जन्म मरणाने नाही तया भय आठविती पाय तुझे जे का. नवजनी तुझ्या पायी लोळताती परब्रह्ममूर्ती तुझ नमो. नामा म्हणे ऐसे करिताती स्तुती पुष्पे वाहुनी जाती स्वस्थळा. मयुरादी पक्षी नृत्य करिताती नद्या वाहताती दोन्ही थड्या. भूमीवरी सडे केशर कस्तुरी आनंद अंतरी सकळाच्या. विमानाची दाटी सुरवर येती गंधर्व गाताती सप्त सोरे. मंद मंद मेघ गर्जना करीती वाद्ये वाजविती नाना परी. नामा म्हणे स्वर्गी नगारे वाजती अप्सरा नाचती आनंदाने. देवकी आता आठव्याने गरोदर आहे आणि दुष्टांना भीती वाटते आणि भक्तांना आनंद होतोय. स्वर्गातून देव आले तर इमानाची दाटी केली आणि पुष्पांचा वर्षाव करतायत आणि भगवंताचं नामस्मरण करतायत, स्तुती करतात भगवंताची. भगवंता पुराण पुरुषा आत्मरूपा तुझे काय वर्णन करावे. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे, 10 ग्रंथ, नवविध भक्ती, 84,000 ऋषी दिवटे जागवतात आणि आम्ही काय वर्णन करावं. 1000 मुखाचा शेषनारायण ब्रह्मदेव, 4 मुखाचा, 7 मुखाचा कार्तिक स्वामी, 5 मुखाचा महादेव थक्क झाले तर वर्णन करून स्वस्थळी निघून गेलेत असं नामदेवराया सांगतात. कृष्ण जन्माला येणार आहे म्हणून एवढा आनंदी आनंद झालाय का मोर नाचतायत, कोकिळा गायन करतात आणि मंद मंद मेघ गर्जना करतात, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि नद्यांना पूर आलेला आहे. नद्या दोन्ही थड्या भरून वाहतात आणि भूमीवर केशर कस्तुरीचा सडा पडतो. एवढा आनंद कधी गगनात मावत नाही असा आनंद झालेला आहे त्यांना. आणि भक्तांना आनंद आणि दुष्टांना भय. अशा प्रकारे नामदेव महाराज म्हणतात त्या मथुरेमध्ये आता कृष्ण जन्माला येणार आहे. पुढच्या अभंगात आपण ऐकावे.